नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. पुरातही जिव्हाळ्याचा हात, खुशी सेवाभावी संस्थेची मदत मोहीम. बबलू टेकाळे यांच्या पुढाकारानं पूरग्रस्त कुटुंबियांना दिलासा. पुराच्या पाण्यानं संसार उद्ध्वस्त झाले, शेतमाल वाहून गेला, जनावरं दगावली आणि लेंडी धरणाच्या बुडीत असलेल्या नांदेड जिल्ह्यातील हसनाळ, भिंगोली, भेडेगाव, रावणगाव, मारजवाडी, भासवाडी या गावांवर संकटाचा डोंगर कोसळला. मुसळधार पावसानं ग्रामीण जनजीवन विस्कळीत झालं आणि शेकडो कुटुंब उघड्यावर आले. या भीषण परिस्थितीत एक हात मदतीचा ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली ती खुशी सेवाभावी संस्थेनं. या संस्थेचे अध्यक्ष एकनाथ उर्फ बबलू टेकाळे यांनी स्वतः गावात जाऊन पूरग्रस्तांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि तातडीनं अन्नधान्य किटचं वाटप केलं. बबलू टेकाळे यांनी यावेळी सांगितलं की अनेकांचे संसार वाहून गेले आहेत. यातून उभं राहण्यासाठी त्यांना प्रत्येकाला मदतीची गरज आहे. अशा वेळेला जात पात धर्मभेद न बाळगता समाजानं एकत्र उभं राहणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. बबलू टेकाळे यांची सामाजिक कार्यातील वाटचाल ही नवी नाही. त्यांनी शैक्षणिक साहित्य वाटप, सणासुदीच्या काळात गरीब कुटुंबियांना मदत, समाजातील सर्व घटकांसाठी समान दृष्टिकोन ठेवून उपक्रम राबवणे ही त्यांची वैशिष्ट्यपूर्ण ओळख आहे. यावेळी देगलूर टाइम्सचे संपादक गजानन टेकाळे, शेख असलम, धनाजी देशमुख, बालाजी चंदावाड, शेखर कोठारे, अनिल कांबळे, गंगाधर उल्लेवाड, दीपक पिंटू फुगारे आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.